नमस्कार. रविराजने थेट आता सुभेदारांच्या घरात जात सगळ्यांसमोर सायलीचं कौतुक केलेलं असतं. अशातच आता तिथे प्रिया असते. प्रिया लगेचच बोलू लागते, बाबा, अहो बाबा, काय चाललंय तुमचं हे? इथे मी सुद्धा आहे. आता माझ्यासमोर तुम्ही सायलीचं कौतुक करताय आणि माझ्याकडे ढुंकूनही पाहत नाही आहात तुम्ही. याचा अर्थ काय समजू मी, की तुमचं आता माझ्यावर प्रेमच नाही राहिलं का? त्यावर लगेचच आता थेट रविराज म्हणत असतात, एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, खरं तर प्रेमाच्या गोष्टी तू करूच नको. मला मुळात तुझ्याशी बोलायचंच नाहीये. खरं तर तुझ्यात माझं रक्त आहे हे मला कधी पटतच नाही आणि पटणारही नाही. त्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, ते काही असलं तरी मी तुमची मुलगी आहे, त्या नात्याने तुम्ही आधी माझा विचार केला पाहिजे. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, हे बघ प्रिया, शांत हो, असं जोर वाढवून आवाज वाढवून काहीच होणार नाहीये. त्यावर प्रिया म्हणत असते, गप्प बस ग बाबाची चमची, तू माझ्या बाबांना ना तुझ्या बाजूने केलंयस, त्यामुळे ते माझं काही ऐकत नाही. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अगं असं काही नाहीये, उगाचच तुझा गैरसमज होतोय. त्यावर लगेचच आपण पाहतोय ही जी प्रिया असते ती लगेचच म्हणत असते, असं काही नसेल ना तर तुम्ही माझ्या बाबतीत कधीच चार गोष्टी चांगल्या बोलत नाही. तुम्ही या सायलीला अक्षरशः डोळ्यांच्या पापण्यावर ठेवलंय, एवढं प्रेम करता तिच्यावर. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, प्रिया शांत हो, प्रत्येक वेळेला तू स्वतःला त्रास करून घेण्याचा प्रयत्न करू नको, अशाने जास्त त्रास तुला होईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय प्रियाला शेवटी असं बोलावं लागतं, खरं तर आई, मला आधी असं वाटलं होतं मी जेव्हा या घरात येईन माझ्यावर खूप प्रेम होईल, पण शेवटी माझ्यावर कुणीच लक्ष देत नाही, सगळेच मला वाईट टाकतायत. त्यावर कल्पना म्हणत असते, गप्प बस, खोटं बोलणं बंद कर, तुला चांगलंच माहिती आहे तुला कोणीही वाईट टाकत नाहीये. त्यावर रविराज म्हणत असतात, कल्पना तुला एवढं बोलायची गरज नाहीये, तुझ्या या मुलाला चांगलंच ओळखतो मी, तो देखील माझ्या मुलीबरोबर चांगलाच मिसळला होता ना सुरुवातीला, पण नंतर नंतर तुझ्या मुलाने अक्षरशः हे जाणं सगळं टाळलं. तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रताप म्हणत असतात, कल्पना, रविराज काय चाललंय तुमचं? या प्रियाशी तुम्ही एवढं मुळूमुळू बोलणार आहात का? त्यावर लगेचच आता प्रतापरावांना रविराज म्हणत असतो, मग कसं बोललं पाहिजे? त्यावर रविराजला प्रताप म्हणत असतो, घ्या काठी आणि सुदवून काढा चारी बाजूने, तरच या दोघांना अक्कल येईल. त्यावर मात्र आता थेट पाठीमागे असलेला एक व्यक्ती जो प्रियाचा खास असतो तो म्हणत असतो, काय करू मी, माझ्यानंतर काही काम होत नाहीयेत, कालपासून मेंगटपणा आलाय. त्यावर लगेचच आता अश्विन थेट पुढे येतो आणि म्हणत असतो, चुकी फक्त प्रियाची नाहीये तर चुकी आपल्यांची सुद्धा आहे. आपण एवढ्या कमी वयात तिच्यावर एवढं काम टाकलंय, त्यावर आता सायली म्हणत असते, अरे हो की, आपण तिच्यावर खूपच कमी टाइम टाकलंय. कसं आहे ना, आपण तिला काडीचीही किंमत देत नाही म्हणून ती प्रत्येक वेळेला भाव खाते. आता मात्र आपण तिला रेग्युलर किंमत देणार आहोत हा. असं म्हणून आता कल्पनाने प्रियाची चांगलीच जिरवण्याचा प्रयत्न करताच कल्पनाला शेवटी कळून चुकतं, कितीही काही झालं तरी आपल्या बाजूने फक्त सायली बोलू शकते, ही प्रिया कधीच नाही. आणि अशातच आता सायलीने थेट या साईडला उभ्या असलेल्या प्रियाला सायली लगेचच ओढते आणि म्हणत असते, एक शेवटची संधी तुला देऊ शकते, पण त्याआधी तू मला सांग, माझं ऐकणार आहेस का? त्यावर आता बाहेर आलेला तो अश्विन म्हणत असतो, हो ऐकेन, मी त्यासाठी काही करायला तयार आहे. त्यावर अश्विनने आता मागचा पुढचा विचार न करता स्पष्टपणे सगळं एकाच्याच हातात देण्याचा निर्णय घेतलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे अर्जुनची एंट्री होते आणि अर्जुन हे सगळं पाहतो आणि तो बोलू लागतो, काय चाललंय हे सगळं? या प्रियाला अजूनही तुम्ही किंमत देणार आहात का? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, नाही रे अर्जुन, तसं काहीच नाहीये. खरं तर या प्रियाने सगळ्यांच्या नाकी नऊ आणलेत. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तसं असेल ना तर आत्ताच्या आत्ता तिला या घराबाहेर हाकला. त्यावर लगेचच अर्जुन पुढे हेही म्हणत असतो, या प्रियाची मस्ती तेव्हाच उतरेल ज्या वेळेला आपण तिची आवळू, तिला जिवळू. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अर्जुन असं काय केलंय मी की तुम्ही सगळे माझ्यावर तुटून पडताय? त्यावर अर्जुन म्हणत असतो, तू काय केलंयस ना हे तुला चांगलंच माहिती आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे असलेले रविराज म्हणत असतात, अर्जुन, सायली शांत बसा. या प्रियाला आता फायनली एकच विचारतो, या घरात जर राहायचं असेल ना तर आनंदाने, प्रेमाने, गुण्यागोविंदाने राहा, नाहीतर तुझी व्यवस्था मला तुरुंगात करायला फारसा वेळ लागणार नाही. त्यावर आता प्रिया म्हणत असते, बाबा मला विश्वास बसत नाही, खरंच तुम्ही माझेच बाबा आहात ना? कारण तुम्ही माझ्या बाबतीत चांगला निर्णय आजपर्यंत कधीच घेतला नाहीये. मला सांगा ना, एवढी काय चूक झाली माझी? प्रत्येक वेळेला तुम्ही मला कमीच लेखताय. त्यावर लगेचच आता सगळं काही ठीक आहे असं चित्र आता निर्माण झालेलं असतं. पण तेवढ्यात प्रियाला अश्विन म्हणत असतो, चल मी तुला आता ड्रॉप करतो, तुला जायचं आहे ना कामासाठी. तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रिया म्हणत असते, तू तू माझ्याशिवाय राहू शकतोस का? त्यावर अश्विन म्हणत असतो, प्रिया असं कसं काय बोलू शकतेस, तू तर माझा प्राण आहेस. त्यावर आता प्रिया म्हणत असते, हो ना, मग माझ्यासाठी काहीतरी कर. या घरातले माझ्या विरोधात सगळे उभे राहिले आहेत, पण तू असा आहेस ना की त्यांच्या बाबतीत एकही शब्द बोलत नाहीस त्यांच्या विरोधात जाऊन. त्यावर अश्विन म्हणत असतो, आता जर हे घर मी सोडलं ना तर चार चौघात काडीचीही किंमत मला उरणार नाही. सांग ना मला, काय खाणार मी जर मी तुझ्याबरोबर राहिलो तर? कारण तू तर मला कामावर जाऊ देणार नाहीस. त्यावर प्रिया म्हणत असते, असं कसं, पण शेवटी आपल्यावर जो गुन्हा नोंदवणारे व्यक्ती आहेत त्यांचं काय करायचं आपण? त्यावर आता सगळ्या गोष्टी तर बरोबर आहेत असं म्हणत समोरच्याने अर्जुनला म्हटलेलं असतं, या प्रियाचा काय तो एकदाचा पर्दाफाश कर. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तोच तर करायचा आहे. आज फायनली असा पर्दाफाश करणार आहे ना की उभ्या आयुष्यात तिने परत कधी असा अवघा तवघा विचार नाही केला पाहिजे. त्यावर लगेचच आता अश्विनचं फायनली हेच म्हणणं असतं की दादा अगदी बरोबर बोलतोयस तू, तुझं म्हणणं मला पटणं आहे. इकडे आपण पाहतोय आता नागराजची चांगलीच धावाधाव झालेली असते, कारण नागराजचा एक चांगलं असं वेगळंच फुटेज या सुमनच्या हाती लागलेला असतो आणि सुमनला नागराजला असं म्हणावं लागतं, अहो बघा ना, या फुटेजमध्ये काहीतरी वेगळं दिसतंय, तुमच्यासारखाच माणूस आहे. नागराज ते सगळं काही पाहतो आणि स्वतःशी बोलत असतो, नशीब माझी बायको बावट आहे, जर तिला सगळं काही कळालं असतं तर चार चौघात तिने माझी लाज घालवली असते. आणि अशातच आता नागराज प्रियाला म्हणत असतो, हे बघ, लवकरात लवकर त्या अर्जुनकडे असलेली फाईल मला हवी आहे. त्यावर आता प्रिया म्हणत असते, लवकरात लवकर शक्य नाहीये, पण प्रयत्न मात्र करीन. त्यावर नागराजचाही न्यायला जातो आणि तो हो असं म्हणतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.